ओय पिऊ, काय खाती? बटर खाती का सकाळ सकाळ? तुला यायचं कृष्णाच्या स्कूलमध्ये?
नाही बाबा.
पिवड्या, यायचं?
आपापर जायचं नाही.
कृष्णा, पिऊला न्यायचं का कृष्णाच्या स्कूल, तुझ्या स्कूलमध्ये न्यायचं? न्यायचं का आज? आजच्या दिवस न्यायचं का? बसेल का तुझ्या शेजारी? नाही बसणार का पिवड्या? तू नाही बसणार? नाही बसणार? चल चल चल. अरे माझं बाबू किती हुशार आहे, लगेच लगेच निघत. ऐ पूजा, त्याला खायला दे ना काहीतरी. ए, सकाळ सकाळ कुरकुर कोण दिलं? आपा, तुम्ही कुरकुर दिलं.
मी नाही, मी आणलंय.
सकाळ सकाळ पोरांना कुरकुर देतात का खायला? हा.
अरे मी नाही दिलं, मी त्याला बटर दिलं
मी आणले दोन पुढे. मी दिलं नाही काय, त्यांनी घेतलं मी दिलं नाही त्यांना.
सकाळ सकाळ कुरकुर.
आणलं कोणी?
पण दाखवलं कोणी?
मग आता त्यांचं डोळं गेलं हो, त्यांना दिसत नाही.
तिथं होतं, मी पिशवी तिथं अडकली, एका सुद्धा माहिती नव्हतं मी आणलेलं.
मग कस काय खातात?
आणले
सकाळ सकाळ दूध द्यायचं, चपात द्यायची, खायला द्यायचं दुसरं काहीतरी.
हे खाल्लं की जरा खाल्लं आता चपाती खायचं होतंय.
ए कुरकुर कशाला खात असतो रे, दात किडायला?
एका सुद्धा दावलं नाही.
दे इकडं. हा.
म्हणलं जरा थांबून द्यावं म्हणलं.
पाणी पी चल. दात पडल्या मग कशाने खाणार? पिवड्या, खवळ का जरा, खवळ.
आपण पुढे इथला खाल्लं सगळं दिलं.
पिऊ.
कुरकुरं दिलं.
चल चल. ए, त्याला पाणी दे ग. पिवड्या, दादाला चांगलं खवळ बघ. आता काय खातो? बिस्किट घेऊन जा शाळेत खायला. नको?
मिस खवळ.
मीच खवळते काय?
मिस म्हणते पलीकडे तोंड करून बस.
होय.
ते शाळेत मी काय द्यायला लागली नाही, सफरचंद द्यायला नाही, मिस मध्ये पलीकडे तोंड करून बस.
का?
मला देऊ नको म्हणतोय शाळेत खायला. का काय माहिती, वेगळं काय दिली की नको, चपाती मी दिली नको काढून.
होय, मी त्याला सांगितलंय, कृष्णा, शाळा जर तुला कोणी काय खायला दिलं, चॉकलेट काय खायला बियाला, तर अजिबात घ्यायचं नाही हो. आणि जर कोण म्हटलं तुला की आपाऐवजी जर तुला तो न्यायला आलं ना शाळेमध्ये, की म्हणले ना मला तुमच्या घरच्यांनी पाठवलंय, पांडुरंग सरांनी पाठवलंय, आप्पाने पाठवलंय, चल मी तुला घ्यायला येतो, त्या संग जायचं ना. आओ, मिसला सांगायचं. आओ, तिला दे, तिला दे, तिला दे, तिला दे. थांब, काय पाहिजे? काय पाहिजे?
झालं म्हणलं तिला
काय पाहिजे? काय काय पाहिजे बाबू? किती किती राग येतो, किती राग येतो लगेच पिवडीला. काय पाहिजे का टाकल्या?
हा, जा, हा, जा.
कृष्णा, खाल्लंय ना? निघायचं का शाळेत मग? चला. ए सागर, ए चल लवकर.
खाली. खाली गाडी.
कुठे आहे सागर? खाली आहे का? काय या काका, चहा प्या.
काय कुठली चप्पल घालू? बूट घालू का? कुठली घालू? हीच घालतो. हा, काय गरा? थांबा, आलाय शाळा सोडून. डोळे जाऊ का?
बाय बाय कर.
काय?
गाडी गाडी.
चल, बाय बाय थोड्या. ए कृष्णाला आण की, कृष्णाला बोलव की. ओ, कृष्णाला बोलव. ए पिवड्या, अरे माझं पिवड्या, गुच्चू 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 गुच्चू. मला तिथे बिस्किट द्या. Thank you, thank you, thank you. खाऊ का? बाय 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 कर, बाय कर की. Bye bye. लय रागात बघते, काय भानगड आहे? चल रे कृष्णा. चल की.
इकडे बघू, इकडे बघ माझ्या. इकडे बघ की, इकडे बघ की का पावडर फिवडर काय?
चला, निघायचं.
थांब की.
गेला. नको बाबू, माग लागू नको, नको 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 नको. ए पूजा, अगं उचल. तू पण काय बघायले? हा, उचल.
बघायला तू.
घे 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 घे, उचल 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 उचल. ए, तसं नसतं म्हणायचं.
भाषा बदलत झाली, काय करायला तू?
हा? काय करायले? हळूहळू भाषाच बदलते माझी. करायले बसायले. ए मले तू बघू नको असं. चल, बाय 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 बाय. चला, बाय बाय. चल रे, पिशवी खाली घे. टंगुळ्या, पिशवी खाली घे. ए, कृष्णा, माग सर की, त्याला बघू दे आरशामध्ये. हा, ड्रायव्हरशी पंगा नाही. आ, तू कुठे आहे? इथे आहे तू. ड्राइवर के साथ पंगा नहीं लेने का, नहीं तो ड्राइवर पहुंचा देगा सही जगह, समझा? क्या बोला? कहाँ पर है तेरा स्कूल?
उधर.
उधर है. अभी कंगी लेके जाएगा, स्कूल में बैठेगा ना? कंगवा घेऊन जायचं, शाळेत बसायचा. जा, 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 जा.
केस वर करून काय व्हायला लागलंय?
काही नाही होत.
ए, इकडे बघ, सांग काय होतंय. तो तुझा मित्र आहे का रे ह्यो गाडीवरचा? मित्र आहे का तुझा? नाही ना?
दुसरा.
दुसरा आहे काय? तुझ्या मित्राचं नाव काय रा? होय ए.
ते सांगाय.
अरे इकडे बघ की, तुझं काय आम्ही मागचंच घ्यावं का? बघ, तुझा मित्र रनिंग करतोय कृष्णा. एक एक, एक.
नाही.
मग वाव, किती मस्त वाटते ना कृष्णा? अरे बास की, कवरला का त्या केसाची आता पार झिजून गेली बा माणूस.
किती मजा येते बाया.
माया बसली या तिथं.
उडवशील बायला.
अरे गप केला का?
तू शाळेत चाललाय का?
शाळेत चाललाय.
सांगायला लागला.
आम्हाला शिकव ड्रायव्हिंग कशी करायची. लय गप्पा मारत रा. हो, एसटी किती खराब झाली, धुवून देतो का? हं? समाजसेवा कर की जरा थोडीशी. हा, समाजसेवा करी जा की जरा थोडी. होय रे.
आलिशा.
कोण आलिशा? ए, आलिशा मॅडमला आलिशा म्हणतोय रे हे. आलिशा म्हणला ना तो आता.
मग काय?
ह्यांच्या शाळेत ह्याला मागच्या वर्षी आलिशा मिस शिकवायला होत्या. आलिशा म्हणला ना तो कृष्ण आता.
काय आलिशा म्हणला?
काय म्हणला?
आली आलिशा.
आलिशा म्हणला का आलिशाळा म्हणला रा?
आली म्हणलो.
आलिशा म्हणला या. आता तुझं मिसलाच नाव सांगतो, हेच लाव.
शालिशा.
पुढे बस की. हाय कृष्णा, पुढे बस ना. Bye bye. काय लावती पिऊ? कोणी दिला ह्याला चंदन? पिवळ्या कोणी दिला?
अरे नाकाला लावू नको.
हातात घेतल्याशिवाय
काय गड्या. मला लाव, ये मला लाव. हा, लावा. हा, बस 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 बस. नको नको नको, सगळं तोंड खराब करेल हे.